आज या ठिकाणी खासदार क्रीडा संग्रामच्या माध्यमाने आपल्या या ठाणे जिल्ह्यामधील खेळाडूंना चांगल्या प्रकारचं प्लॅटफॉर्म मिळावं यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि मला वाटतं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मी अपेक्षा केली नव्हती की 25 ते 30 हजार लोक जी आहेत ते याच्यामध्ये सहभागी होतील.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. विचारून बघ मार्केट मध्ये आहे रे कोण बॉस, बघ आहे रे कोण बॉस.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी मी खूप खूप स्वागत करतो, खूप खूप त्यांचा धन्यवाद देतो की आपण वेळात वेळ काढून जो आहे तो या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज संध्याकाळपासून उल्हासनगरमध्ये हॉस्पिटलचं उद्घाटन, कल्याणमध्ये सेंट्रल पार्कचं उद्घाटन, BSUPच्या घरांचं लाभार्थ्यांना चावी देणं असेल आणि आत्ता हा कार्यक्रम, आणि या कार्यक्रमामध्ये आपण भरपूर वेळ थांबलात त्याबद्दल आपले या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मी सर्वप्रथम या खासदार क्रीडा संग्राममध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या खेळाडूंचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपल्या सगळ्यांमुळे हा खासदार क्रीडा संग्राम जो आहे तो पहिल्याच वर्षी जो आहे तो एवढ्या मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात जो आहे तो या पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये झाला. त्याचबरोबर सगळ्या असोसिएशनचे सगळे सेक्रेटरी असतील, सगळ्यांचंही खूप खूप धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. श्रीकांत सरांचं खास करून धन्यवाद या ठिकाणी की आज आपल्यासारख्या सगळ्या सिनियर पर्सनॅलिटीज ज्या आहेत त्यांनी ह्या खासदार क्रीडा संग्राम यशस्वी झाला पाहिजे याच्यासाठी आपण प्रत्येकाने याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून खूप मेहनत या ठिकाणी केली. मी सगळ्यांचं यासाठी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की हा खासदार क्रीडा संग्राम सुरू झाला 4 तारखेला आणि आज त्याचा सांगता समारंभ आहे. मला या पूर्ण कालावधीमध्ये एकदाही या ठिकाणी यायला जमलं नाही, पण आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम आपला आहे हे समजून आपण हा कार्यक्रम केलात, त्याबद्दल आपले खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. राजेश मोरे, राजेश कदम, महेशजी पाटील असतील, आमचे डोंबिवली कल्याण ग्रामीण गोपालजी लांडगे साहेब असतील आणि त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेच्या ज्या सगळ्या क्रीडा विभाग बघतात अशा मिनल पालांडे, तुम्ही पण मॅडम पुढे वरती आहे या ठिकाणी, की तुम्ही या सगळ्यांना एकत्रित आणलं या ठिकाणी आणि हा खासदार क्रीडा संग्राम जो आहे तो या ठिकाणी आपण सक्सेस करून दाखवला. पहिल्या दिवशी खरं तर हा कार्यक्रम या ठिकाणी ओपनिंगचा होणार होता, पण काही अपरिहार्य गोष्टींमुळे जे आहे, ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडल्या त्याच्यामुळे हा 4 तारखेचा कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी आपण सेलिब्रेट केला नाही, तो कार्यक्रम आपण पुढे ढकलला. पण आज या ठिकाणी हा कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी मोठ्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये झाली. हा खासदार क्रीडा संग्राम आयोजित करण्यामागचा हेतू इतकाच होता की जसं आपण पाहताय की या देशामध्ये देशाचे यशस्वी प्रधानमंत्री narrendra modi साहेब खेळाला खास करून प्राधान्य देण्यासाठी पूर्ण देशामध्ये वेगवेगळे खेळ समिट जे आहेत या ठिकाणी आयोजित करतात. आज या ठिकाणी खासदार क्रीडा संग्रामच्या माध्यमाने आपल्या या ठाणे जिल्ह्यामधील खेळाडूंना चांगल्या प्रकारचं प्लॅटफॉर्म मिळावं यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि मला वाटतं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मी अपेक्षा केली नव्हती की 25 ते 30 हजार लोक जी आहेत ती याच्यामध्ये सहभागी होतील. क्रिकेट असेल, बॉक्सिंग असेल, फुटबॉल असेल, शूटिंग असेल, स्विमिंग असेल, बॅडमिंटन असेल, लॉन टेनिस असेल, त्याचबरोबर कॅरम, मलखांब असेल, ॲथलेटिक्स असतील, जिम रस्सीखेच असेल, जिम्नॅस्टिक्स असेल, टेबल टेनिस असेल, कुस्ती असेल, टग ऑफ वॉर असेल, अजून कोण राहिलं का, बॅडमिंटन असेल आणि फुटबॉल. फुटबॉलचाही या ठिकाणी आकाश जो आहे तो या ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे.
आणि या मतदारसंघामध्ये असा हा कार्यक्रम जो युवकांना, जो खेळाडूंना आपलं हक्काचं प्लॅटफॉर्म देईल असा कार्यक्रम आयोजित करण्याचं गेल्या वर्षी पण आपण प्लॅनिंग केलं होतं, पण तेव्हा नंतर कोविड वगैरे आलं. पण आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा खासदार क्रीडा संग्राम आपण या जिल्ह्यामध्ये राबवला. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की पुढच्या वर्षापासून हा कार्यक्रम जो आहे, पुढच्या वर्षापासून मुख्यमंत्री महोदय हा कार्यक्रम फक्त ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता आपल्याला या महाराष्ट्र राज्याचा हा क्रीडा संग्राम जो आहे हा जर आपण आयोजित केला तर प्रत्येक खेळाडूला आपापलं प्लॅटफॉर्म जे आहे ते त्या ठिकाणी मिळेल. आणि हा कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या भव्य स्वरूपामध्ये, पहिला आम्ही लोकसभा करत होतो, पण नंतर नंतर खेळाडू वाढत गेले तर या जिल्ह्याचे खेळाडू जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी या ठिकाणी झाला. आता दरवर्षी हा खासदार क्रीडा संग्राम जो आहे तो आपल्याला करायचा आहे आणि याच्यापेक्षा भव्य दिव्य स्वरूपात हा फक्त या सावळाराम क्रीडा संकुल पुरता मर्यादित नाही राहिला. हा खासदार क्रीडा संग्राम जो आहे हा मुंब्र्यामध्ये देखील झाला, कळव्यामध्ये देखील झाला, डोंबिवली, पलावा, अंबरनाथ, उल्हासनगर सगळीकडे जे आहेत हे या ठिकाणी आपण व्हेन्यूज जे आहेत ते ठेवले होते. आणि त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर देखील आपण डेव्हलप करण्याचं काम करतोय. अंबरनाथमध्ये आपण जागतिक दर्जाची शूटिंग रेंज त्या ठिकाणी केलं, 10 मीटर, 25 मीटर आणि 50 मीटर साठी जे आहेत ते सिलेक्ट झालेली आहेत. त्याचबरोबर आपण एक अंबरनाथमध्ये मोठं इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम जे आहे त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. या डोंबिवलीमध्ये आपण लवकरात लवकर जे आहे ते या ठिकाणी हॉकीसाठी, अंबरनाथमध्ये एक स्विमिंग, असे वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी डेव्हलप करतोय. श्रीकांत वाड साहेबांच्या पाठपुराव्याने ठाण्यामध्ये दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये बॅडमिंटनसाठी देखील जे आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. त्या दिवशी आपण दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खेळलो क्रिकेट, तो स्टेडियम देखील एकदम जागतिक दर्जाचं with all flood lights and all, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खेळाडूंसाठी त्यांना प्लॅटफॉर्म मिळालेल, त्यांच्यासाठी एक चांगलं या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहील याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय जे आहेत हे त्यासाठी निधी देत असतात. येणाऱ्या काळामध्ये या ठाणे जिल्ह्यामध्ये अजून चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे खेळांसाठी या ठिकाणी उपलब्ध राहील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या आणि टेबल टेनिस पण गेल्या वर्षी आपण त्या ठिकाणी ओपन केलं, त्या ठिकाणी लोक ट्रेनिंग घेत आहेत, त्याच्यासाठी मी दीपेशजींचा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. तर त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला. तर मी या ठिकाणी सगळ्या असोसिएशनचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. रवींद्र चव्हाण साहेबांचं या ठिकाणी धन्यवाद. आणि सगळ्या पत्रकार असतील, पोलीस यंत्रणा असतील, सगळे आमचे व्हॉलेंटियर असतील, आणि त्याचबरोबर कधी त्याचं मी नाव घेत नाही पण आज घेतो अभिजित दरेकर, त्याचंही या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो मी की बाबा या ठिकाणी मला यायला जमलं नाही, माझं अधिवेशन होतं त्या ठिकाणी, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी मला बोलायच्या नाही या ठिकाणी, पण त्याच्यानंतर देखील हा सगळा एवढा मोठा कार्यक्रम राजेशजी, राजेश कदम, सगळेच कार्यकर्ते, तुमचं खूप खूप संतोष या ठिकाणी असेल की हे जे कार्यकर्ते मला मिळालेत, पदाधिकारी मिळाले, सहकारी मिळालेले आहेत, त्यांच्यावरती जी कुठली जबाबदारी टाकली ती त्या ठिकाणी बघायची, त्या ठिकाणी बघायला लागत नाही. आपण अशा प्रकारे जे आहे त्या ठिकाणी काम करताय, तर आपलं खूप खूप या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण दिवस रात्र मेहनत केली आणि हा कार्यक्रम जो आहे राजेशजी सक्सेस केला. खूप खूप धन्यवाद.